नगर जिल्ह्यातील २ अल्पवयीन मुलींना आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याच्या घटना राहता तालुक्यातील लोणी आणि नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथे गुरुवारी 4 जानेवारीला सायंकाळ ते शुक्रवारी दिनांक 5 जानेवारी दुपारी 1 या कालावधीत घडल्या. याबाबत लोणी आणि नगर तालुका पोलीस ठाण्यात २ स्वतंत्र गुन्हे दाखल झाले आहेत. राहता तालुक्यातील लोणी गावातील सोनगाव रोडवरील आदिवासी निवारा येथून एका 17 वर्षीय मुलीला अज्ञात व्यक्तीने गुरुवारी 4 जानेवारीला सायंकाळी 7च्या सुमारास फूस लावून पळवून नेले. सदर मुलीचा तिच्या नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ती न सापडल्याने तिच्या आईने शुक्रवारी 5 जानेवारीला पहाटे लोणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 363 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अपहरणाची दुसरी घटना नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथे शुक्रवारी 5 जानेवारीला सकाळी 7 ते दुपारी 1 या कालावधीत घडली. तेथील 17 वर्ष वयाच्या मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून घरातून पळवून नेले. तिचा दिवसभर शोध घेऊनही ती न सापडल्याने तिच्या वडिलांनी रात्री उशिरा नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 363 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास उपनिरीक्षक युवराज चव्हाण करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.